Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला दोनद बुद्रुक येथे मृदंगाच्या गजरात दुर्गामाता विसर्जन, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. अकोला जिल्ह्यातील मौजे दोनद बुद्रुक येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक नवदुर्गा मंदिर परिसरात सकाळपासूनच टाळ मृदंगाच्या गजरात भक्तांची मोठी गर्दी उसळली. ग्रामस्थ व मंदिर समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाप्रसाद वितरण कार्यक्रमासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शविली. दुर्गामाता व आसरा मातेस दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी संकीर्तन, भजन कीर्तनास उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महाप्रसाद नियोजन शिस्तबद्ध. महाप्रसादाचे नियोजन अत्यंत शिस्तबद्ध व सुरळीत पद्धतीने पार पडले. गावातील महिला मंडळ, युवक संघटना तसेच अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. सुव्यवस्था व सुविधा, सुरक्षा, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. संपूर्ण गाव दुर्गामाता व आसरा मातेमध्ये भक्तिरसात रंगून गेले. या धार्मिक सोहळ्याला परिसरातील गावांमधून आलेल्या भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.